अच्छा, नाही तुम्ही सांगितलं की तुम्ही जागेवर जाऊन मध कलेक्ट करतात.
हो
मग तुम्ही जे मध काढण्याचं जे यंत्र आहे ते त्यांना देतात की तुम्ही स्वतः घेऊन जातात?
हो हो मग त्यांच्याकडे आहे ना. नाही नाही नाही, काय केलंय आता आम्ही दहा गावां मिळून एक मुखिया ठेवलेला आहे.
प्रत्येक हां.
जसा सरपंच असतो गावात किंवा तलाठी असतो, तसा तो तलाठी तिथं आहे एक आमचा.
हां, हां. हं. हां.
त्याला आम्ही एक किट दिलेलं आहे की ज्याच्यामध्ये मध शुद्ध आहे का, कच्चं आहे का, पक्क आहे का, त्याची डेन्सिटी काय आहे, त्याच्या पाणी पाण्याचा अंश किती आहे, हा समजणारे लॅबोरेटरी त्याच्या हातात दिलेली आहे.
हं. हं. अच्छा.
एक किट दिलेलं आहे.
हां, हां.
तुम्ही दहा किलो मध आणलं, त्यांनी पाच किलो मध आणलं, आता तुम्ही दोन किलो साखर टाकलेली आहे, ते एकत्र झालं तर सगळंच मध खराब होईल.
हं.
मग तुम्ही आणलेलं मध तुम्ही बसा इथं, तुमच्या समोर चेक करतो, तो चेक करूनच तुमच्याकडे घेणार.
बरोबर. अच्छा, म्हणजे हां, म्हणजे जसं दूध आपण चेक होतं डेअरीमध्ये जाऊन, तसे प्रत्येक मध हे सेपरेट चेक होणार आहे, नंतर ॲक्सेप्ट केलं जातं.
हा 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 डेअरीमध्ये हा चेक होणार, मग त्याच्यात ॲक्सेप्ट केलं जातं.
हां, हां.
ज्याच्यात साखर असेल तर ते लगेच कळतं.
हां.
त्या साखर असेल किंवा तुमच्याकडे समजा नाही आहे, आता तुमच्याकडं चेकिंगचं काही साहित्य नाही आहे, सरकारी लॅबचं साहित्य नाही आहे किंवा Honey टेस्टिंग किट नाही आहे, अशा वेळेला तुम्ही काय करू शकता, मध घ्यायचं
हं. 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 हं.
वाटीमध्ये, एक काडी बुचकाळाची गुलाची आणि ती पेटवायची.
हं. हं. हं.
ती जर पेटली तर समजायचं हे मध खरं आहे. घरच्या घरी.
अच्छा.
आलं लक्षात? गुलाची काडी घ्यायची, मधात बुचकाळायची आणि पेटवायची. जर ती पेटली तर समजायचं मध खरं आहे. त्याच्यात जर पाणी किंवा इतर अंश मिक्स असेल तर ते गुल आहे ना ओला होऊन जातो आणि पेटवायला गेलं की तुकडे पडून जातात.
हं. हां. तुकडे पडून.
तर दुसरी चेकिंग अशी आहे की एक चमचाभर मध खायचं आणि पंधरा सेकंद घड्याळाकडे बघायचं.
हं. अच्छा.
पंधरा सेकंद मध्ये तुमच्या तोंडातली मधाची गोडी नष्ट झाली पाहिजे,
अच्छा, पंधरा सेकंदामध्ये त्याची टेस्ट संपली पाहिजे.
संपली पाहिजे. आपण आता चहा मगाशी पिला, अजून पण गोड लागते तोंड आपलं, एवढा वेळ ते तोंडात गोडी राहत नाही.
हो, हो.
मध हे गोड नाहीये, हे मधुर आहे.
मधुर.
हा, म्हणजे मधुर हा शब्द गोडीच्या पेक्षा चांगला आहे.
अच्छा. बरोबर.
हा, आणि तो डायजेस्ट आपल्या शरीराला तो पंधरा सेकंदात होतो,
हां, पंधरा सेकंदामध्ये डायजेस्ट.
सेकंदामध्ये तो डायजेस्ट होतो, म्हणजे एक मिनिट पण लागत नाही.
ओके. हं, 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 हं.
हम्म. आता तुम्ही खूप दमून आले आणि शेतातून आले आणि बसले, तुम्ही जर एक कप दूध तीन चमचे मध टाकून पिले, तुम्हाला पंधरा मिनिटाला तुम्हाला एनर्जी मिळणार.
अच्छा.
म्हणजे तुम्ही परत थकले नाही, तुम्ही एकदम स्टंट आहात आता. अशा पद्धतीने ती मध आपल्याला कार्य करत राहते शरीरावरती.
हां, हां, हां. अच्छा.
आता मध हे आपण काटसारीची झाडं बघतो, मोठी मोठी झाडं असतात, लाल लाल फुलं असतात त्या काटसारीला, त्याच्या आतमध्ये पाणी असतं, मधाचं पाणी असतं.
हं, हं. हं.
आता ते मधाचं जे पाणी आहे ते मध नाही.
हं, हं.
मध हे कधी तयार होतं? मधमाशीच्या पोटात गेल्यानंतर तिची लाळ रस त्या त्याच्यामध्ये कालवला जातो आणि ती नंतर बाहेर आल्यानंतर पेटीमध्ये जे साठवती ते होतं मध.
हं. हां. अच्छा.
हा, म्हणजे त्यांच्या शरीरातल्या ग्रंथींमधून निघालेला जो लाल रस आहे तो त्याच्यात मिसळला की त्याच्यापासून आपल्याला मध मिळतो.
मध मिळतो. हम्म हम्म हम्म.
तो नुसता साखरेचा रस म्हणजे झाडावर फुल असतं त्याच्यामध्ये सुक्रोज असतं, साखर नसती पण सुक्रोज असतं.
अच्छा. हा.
आपण हे टणटणीची झाडं वगैरे असतात, असं ओढलं की आपल्याला गोड लागतं, पण ते मध नाही, ते फक्त सुक्रोज असतं.
हा. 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 सुक्रोज.
हा, तर जे मध आहे ते मध त्यांच्या पोटात गेल्यानंतर मध तयार होतं, म्हणून आपण मधमाशी म्हणतो.
अच्छा. हा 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 हा.
हम्म.
बरोबर.
तर या पद्धतीने तुम्ही मधमाशांचं संगोपन करताना हा सगळा विचार आपण केला पाहिजे.
बरोबर.
तर तो तुम्हाला त्याच्यातून भावून गेला पाहिजे की हा बा. आणि करताना एक माशी चावली म्हणून मरू जाऊ दे, आता मी काय करणार नाही, आणि ते काय तुझं तोंड सुजलं ते आजार, त्याच्यापेक्षा टोपी घाला.
हा.
काय तुमचं त्यांनी तुम्हाला नम्र व्हायला शिकवलेलं, त्या नम्र आहेतच, तुम्ही पण नम्र व्हा त्यांच्या पुढे, तरच तुम्ही ती मधमाशी पाळू शकता.
टोपी घाला. बरोबर. बरोबर. हा.
काय तर मधमाशीचे मध खाण्यामध्ये तुम्हाला काय मिळतं सगळ्यात जास्त? तर माणसाच्या शरीरामध्ये जगात कोणताही पदार्थ नाही की जो रक्त तयार करेल.
हम्म.
फक्त मधमाशीच्या शरीरातला जो एन्झाईम्स आहेत, लाळ रस आहे, त्याच्यामध्ये रक्त तयार करणारा पदार्थ आहे.
अच्छा.
आपल्याकडे अवॉइड केलंय की जाऊ दे मध खाल्लं खाल्लं मरू दे असं, तसं नाही. पण परदेशामध्ये अमेरिकेसारख्या ब्राझीलसारख्या देशामध्ये प्रत्येक घरटी नगरपालिकेने सांगितलं की दोन किलो, चार माणसं आहेत, दोन किलो मध विकत घ्यायचं आणि रोज मध खायचं.
हा.
त्याच्याने तुम्हाला इम्युनिटी पॉवर जी आहे ती तुमच्या शरीरामध्ये तयार होती.
अच्छा.
त्याच्या अँटीबायोटिक जी आहे, अँटीबायोटिक बॉडी जी आहे ती तुमची तयार होती, म्हणून तुम्हाला मध खायचं. तर आपला देश अजून एवढा पुढे गेलेला नाही. आता आम्ही जे शिकवलं ते लोक घेतात.
हम्म हम्म.
काही लोक आता काय करतात, खेडेगावचे लोक काढून आणतात, मधी काढून ठेवली आणि दोन वर्षाचं मध माझ्याकडे काही उपयोग नाही आहे.
हम्म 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 हम्म.
मध काढलं तुम्ही ते खाऊन घ्या, त्याच्यापासून लहान बाळाला हिमोग्लोबिन मिळतं, काविळीसारखे आजार त्यांच्यापर्यंत जात नाही.
हम्म हम्म. हम्म हम्म हम्म.
ड जीवनसत्वात तुम्ही ज्यावेळेला झोपवता मुलाला त्यावेळेला त्याचा उपयोग काय होतो की त्याच्या शरीरातले काविळीचे जंतू कमी होतात आणि सी व्हिटॅमिन तुमच्या अंगामध्ये मिळतं.
मिळतं.
तर अशा पद्धतीने तुम्ही मधमाशांबद्दल माहिती मिळवली पाहिजे.
हम्म हम्म हम्म.
आता आपल्याला इक्विपमेंटमध्ये काय राहिले हे दोन तीन गोष्टी तुम्ही बघितल्या. आता त्याच्यात आता आपल्याला पेटी पाहिजे.
हम्म.
पेटीमध्ये आपण मधमाशा ठेवायच्या तर पेटी असणं आवश्यक आहे.
बरोबर.
जंगलातल्या माशा आपण पकडून पेटीमध्ये भरू शकतो, त्याच्या पोळे बांधून आतमध्ये ठेवू शकतो, तर त्या पण आपण करू शकतो.
अच्छा. नाही आता
फक्त आपल्याला जातीची माहिती पाहिजे.
नाही आता आपण जर पेटी विकत घेतली तर ती त्यामध्ये माश्या कशा येणार जर आपल्या शेतात ठेवली तर?
हम्म. अख्खी भरलेली पेटी आता तीस हजार माशा असतात त्याच्यात.
हा.
हा, आणि सात पोळी भरलेली असतात, दोन तीन पोळी सुट्टी असतात, ती रिझर्वासाठी ठेवलेली असतात की त्यांचं वाढ वाढ झाली तर ते आपोआप त्यात वाढू शकतात.
हा.
आणि ज्या वेळेला पूर्ण भरेल पेटी त्यावेळेला तुम्ही अजून एक वरती चेंबर ठेवायचा आहे, त्याच्यामध्ये फक्त तुम्हाला मध मिळणार.
म्हणजे पे हम्म. हा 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 हा.
हा, तो चेंबर याच्यावर ठेवायचा. तो तो आता काय होतं, काही ठिकाणी आम्ही बघतो की बाबा माशा खालीच ठेवा आणि खालच्या त्याच्यातल्या दोन कोंब काढा, त्यातलाच मध काढा आणि परत ते त्याच्यात ठेवा, असंही काही लोक करतात. पण ज्याच्याकडे भरपूर फ्लोरा आहे की समजा एक तुमची अर्धा एकर जागा आहे पण बाजूला तुमच्या जमीन आहे सगळी ती फ्लोराच आहे, सगळा ज्वारी आहे, बाजरी आहे, केळी आहे, हे त्या सगळी फुलं आहेत, तर त्या ठिकाणी ह्या माशा जास्त जोरात काम करतात.
नाही म्हणजे अच्छा.
आता इथे आपल्याकडे पेटीमध्ये ही मिनिटाला पाच सहा माशा काम करतात, पण ह्या माशा चाळीस ते पन्नास माशा ज्या वेळेला काम करतील त्यावेळेला समजायचं की आपल्याला मध मिळणार आहे.
हम्म हम्म. मिळणार आहे. अच्छा.
कधी दोन माशा गेल्या, एक मिनिटामध्ये पाच माशा आल्या, दोन माशा गेल्या, तुम्हाला मध नाही मिळणार. त्यांच्या खायापुरतं मध ते आणता येईल.
हा हा हा.
काय तर त्या पद्धतीने आपल्याला माशांची संगोपन करणं हे सोपं जातं.
नाही, आता जर सपोज मला माझ्या शेतात नवीन पेटी ठेवायची आहे तर मला एमटी पेटी मिळते की त्यामध्ये भरलेलीच पेटी घ्यायला लागते?
हो, नाही, भरलेलीच पेटी घ्यायला लागणार तुम्हाला. एमटी पेटी घेऊन तुमच्याकडे काहीच उपयोग नाही.
मग ती ट्रॅव्हल कशी करायची? कारण
रात्री संध्याकाळी सहा नंतर पेटी बंद करायची आणि न्यायची गाडीत घालून.
माश्या काही करणार नाहीत.
नाही, बंद करायची पेटी.
पेटी बंद करायची.
पेटीचं हे गेट आहे ना, बंद करायचं आणि वरच्या बाजूला पोत आहे त्याच्यावर थोडं पाणी मारायचं आणि ठेवायची.
हा हा हा.
रात्री सहाच्या सातच्या नंतर मधमाशा काम करत नाहीत, गेटावर पण बसत नाही.
नाही करत.
आता त्या गेटावर बसल्यात ना त्या माशा सिक्युरिटी गार्ड आहेत.
हा. त्या सिक्युरिटी गार्ड आहेत.
हा, त्यांच्यामध्ये पण आता कसं आहे, एक दिवसाच्या पिल्लापासून तीस दिवसापर्यंत त्यांना वेगवेगळी कामं नोंदून दिलेली आहेत.
अच्छा. हा हा हा.
हा,
एका पेटीमध्ये साधारणतः किती माश्या वाचतात?
तीस हजार माशा असतात आणि एक राणी असते आणि पाच पन्नास नर असतात.
तीस हजार. आणि एक राणी माशी. हा हा. आणि एका पेटीतनं वर्षाकाठी चाळीस किलो मध आपल्याला मिळतो.
चाळीस किलो मध मिळतो.